हॅलो गाईज, तर आज आम्ही सौताड्याच्या धबधब्या धबधबा बघायला जात आहोत. सानू, आत्या, आई, बाबा, सुनील मामा आणि तनू आणि मी सगळेजण वाशीवरून निघालो आहोत. मी कालच वाशीला आले होते. इकडे कालचंच प्लॅनिंग होतं जायचं, आज आम्ही निघालोच आहोत. कुंथलगिरीचा पेढा तर तुम्ही ऐकलाच असेल, खूप प्रसिद्ध आहे.
घ्यायचंय का?
मग तेच आम्ही आता घ्यायला चाललो आहोत.
तिकडच्या साईडला पण घ्यायचं थोडंसं. तिकडं पण उस्मानाबादला पण थोडा थोडा. नाही
आता आम्ही निघालो आहोत.
सरमोंडी फाटा पेढा प्रसिद्ध. हा हा सरमोंडी फाटा आहे. या ठिकाणी पेढा प्रसिद्ध आहे. हा,
द्यावं लागतं.
आणि हा पेढा येथे मिळतो असा. आपल्याकडे कसं ते कटकट करून देतात ना, इथे तशी पद्धत नाही, इथे असंच देतात.
घेतलं तनु दादा?
माझ्या बाबांचे हे शेर आहेत,
यांची कंपनी आहे.
त्याची कंपनी आहे शेरची ही. पोहोचलो आम्ही सौंदाडा या ठिकाणी.
स्टँड बसून गेले.
मी आणि तनू चालत पळत पुढे निघालो, बाकीचे गाडीत आहेत.
डब्बा आणलाय.
हे बघा, इथून दिसतो धबधबा आणि मंदिर.
ट्रेकिंग टाईपच आहे ना ते.
राम वनवासात असताना येथे आले होते, म्हणून या मंदिराला ना रामेश्वर असं नाव आहे. धबधबा खूप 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 उंच आहे.
थंडगार पाणी बॉटल मावा कुल्फी दहा रुपये. चला इकडे, मावा कुल्फी दहा रुपये, थंडगार पाणी बॉटल, बर्फातली थंडगार पाणी बॉटल.
देवकुंडा.
चला.
हे बघ तुझं मी फोटो काढायला सांगितलं मामाने.
असे बरा नाही, असे बरा.
या पायऱ्या खूप म्हणजे खूप डेंजर आहेत, उभ्याच्या उभ्या.
चल रे उतर.
पायऱ्या उतरून उतरून आमची तर पुंगीच वाजली.
ए वेदिका, तू माझ्या हाताला धर.
याच पायऱ्या आम्हाला चढायच्या होत्या परत.
बाप, सोडलं नीट धर.
कसं झालं असेल?
तुम्ही जावा खालून घ्या. तू घे माझ्या हाताला. हो, दे. दे इकडं.
पायाला गोळे आले चालून चालून. पोहोचलो आम्ही खाली मंदिराजवळ. पायऱ्या उतरून उतरून.
इकडे इथलं छान आहे बघ. हो, खूप मस्त निघतो.
इथला सपोर्ट छान निघतो.
उलट इथं जास्त कम्फर्टेबल. हा, इथं छान. वर वर बसायचं.
बघा इथे लोक कसे पाण्यामध्ये खेळत आहेत.
च्या जीर्णोद्धाराकरिता देणगी द्यायची असेल तर माईक जवळ येऊन देणगी देऊन पावती घ्यावी ही विनंती.
हे मंदिर खूप प्राचीन आहे.
देणगी काय सक्तीची नाही, स्वेच्छा देणगी आहे.
प्रभू श्रीराम वनवासात असताना येथे आले होते. श्रीरामांनी महादेवाची पूजा करण्यासाठी येथे वाळूने पिंड बनवली होती.
ओम नमः शिवाय.
पायऱ्या उतरून आम्हाला भूक लागली होती म्हणून आम्ही इथे जेवायला बसलो.
ठेचा नको ना तुला? ठेचा.
हा पहा अजून एक धबधबा दिसतोय. चला आता धबधब्यामध्ये थोडे खेळूयात.
सुनील मामा स्वतः पण खूप भिजले आणि मला पण भिजवले. हे बघा, हे बघा, तनु पण आला बघा. चला आता मेन धबधब्याकडे जाऊयात.
तरी तू नाही का जाणार आहे?
हा आहे मुख्य धबधबा. ती उंचावरून पाणी पडतंय पहा. चला आम्ही आता निघालो वापस जंगलाच्या रस्त्यातून. बघा तनु सानूचा फोटोशूट करतोय.
असं गळ्यात कसं तरी होत आहे ना? होतंय का? होतंय होतंय.
तिथं काय होत नाही आमचं.
बाबा गुहा
बघा शेवटी आम्हाला येथे गुहा दिसली.
बघू, फोटो काढू दे मग
काढला.
कोण राहत असेल बरं यात?
फोटोतलं बघतो.
सिंह तर नसेल?
गोवा आहे गोवा.
<laughs>